नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तूर पिकामध्ये ढगाळ वातावरणामध्ये आपण तूर पिकाची कशी काळजी घेणे आवश्यक आहे, जेणेकरून आपल्या तूर पिकामध्ये होणारी फुलगळ सोबतच आपल्या तूर पिकामध्ये अळीचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव या काळामध्ये पाहायला मिळतो. तर अळीचे आपण कशाप्रकारे नियंत्रण करू शकणार आहोत याची माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सध्या तूर पीक बऱ्यापैकी फुलोऱ्याच्या अवस्थेमध्ये आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, फु तूर पीक हे बऱ्यापैकी फुलोऱ्याच्या अवस्थेमध्ये असताना आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये आभाळी वातावरण किंवा मोठ्या प्रमाणामध्ये धुई धुकं याचा प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. यामुळे आपल्या तूर पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फुलगळ त्या ठिकाणी झालेला पाहायला मिळते. सोबतच अळ्यांचा देखील प्रादुर्भाव बऱ्यापैकी तूर पिकामध्ये याच अवस्थेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ढगाळ वातावरणामध्ये तूर पिकामध्ये फवारणी घेत असताना आपल्याला चांगल्या दर्जाची कीटकनाशक वापर करणे आवश्यक आहे. त्यामध्ये आपण दीर्घकाळ रिझल्ट देणारे कीटकनाशक याचा जर विचार केला तर अदामा कंपनीचे बॅराझाईट या कीटकनाशकाचा आपण या तूर पिकाच्या अवस्थेमध्ये फवारणी करू शकता. याच्यामध्ये दोन घटक आपल्याला पाहायला मिळते. पहिला घटक आहे नोवाल्युरॉन आणि दुसरा घटक आहे इमामेक्टिन बेन्झोइट. शेतकरी मित्रांनो, हे दोन घटक असलेलं अदामा कंपनीचा बॅराझोइट अतिशय चांगल्या प्रकारे अळीचे नियंत्रण त्या ठिकाणी करण्यासाठी उपयोग करता येणार आहे. याचा वापर करत असताना आपल्या पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण पस्तीस मिली एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण टाटा कंपनीचे टाकोमी यासुद्धा कीटकनाशकाचा आपल्या तूर पिकामध्ये अळीचे चांगल्या प्रकारे नियंत्रण करण्यासाठी वापर करू शकता. वापर करत असताना पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण दहा ग्रॅम. शेतकरी मित्रांनो, आपण टाटा कंपनीचे टाकोमी हे आपल्या शेतामध्ये फवारणी केलेले आहे. त्याच्यामुळे आपण टाटा कंपनीचे टाकोमी जरी घेतले तरी आपल्याला तूर पिकामध्ये चांगल्या प्रकारे अळीचे नियंत्रण त्या ठिकाणी करता येणार आहे. त्याचसोबत शेतकरी मित्रांनो, आपल्याला ढगाळ वातावरणामुळे आपल्या तूर पिकामध्ये बुरशीजन्य रोगाचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव हा होऊ शकतो. तर बुरशीजन्य रोगामुळे आपल्या तूर पिकामध्ये फुलगळ झालेली पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, जर आपल्या तूर पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फुलगळ झाली तर निश्चितच आपल्याला तूर या पिकापासून कमी उत्पादन हे आलेलं पाहायला मिळू शकते. तर आता बुरशीजन्य रोगावर चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवण्यासाठी आपण बायर कंपनीचे एलियंट या बुरशीनाशकाचा नक्कीच वापर त्यामध्ये करू शकता. याचा वापर करत असताना तीस ग्रॅम आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपण फवारणी करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण क्रिस्टल कंपनीचे टिल्ट यासुद्धा बुरशीनाशकाचा चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्या तूर पिकामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचा वापर करत असताना आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी पंधरा मिली एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, दोनपैकी कोणत्याही एकाच बुरशीनाशकाचा आपल्याला या तूर पिकाच्या ढगाळ वातावरणामध्ये वापर करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण तूर पिकाच्या या अवस्थेमध्ये जर गोदरेज कंपनीचे डबल या टॉनिकचा वापर केला तर जबरदस्त रिझल्ट आपल्याला भरपूर फुलधारणा होण्यासाठी या वापर टॉनिकचा वापर आपण नक्कीच करू शकतो. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी वीस मिली एवढे प्रमाण घेऊ शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण टाटा कंपनीचे बहार यासुद्धा टॉनिकचा जबरदस्त रिझल्ट आपल्या तूर पिकामध्ये भरपूर फुलधारणा निर्माण करण्यासाठी करू शकता. त्याचा वापर चाळीस मिली पंधरा लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपण फवारणी करू शकतो.
त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या तूर पिकामध्ये जे काही फुलगळ होते किंवा फुलाचे रूपांतर चांगल्या प्रकारे शेंगामध्ये होण्यासाठी आपण याच्यामध्ये वीस टक्के प्रमाण असलेलं बोरान हे अन्नद्रव्य जर वापरले तर आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा या बोरांचा आपल्या तूर पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. सोबतच आपल्या तूर पिकामध्ये आपल्याला अतिरिक्त होणारे फुलगळ देखील थांबणार आहे आणि आपल्या शेंगेतील दाण्याचे वजन आणि आकार वाढवण्यासाठी आपल्याला बोरान हे अन्नद्रव्य त्या ठिकाणी उपयोगी पडणार आहे. तर बोरानचा वापर करत असताना आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी पंचवीस ग्रॅम एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तीन ते चार घटक जर आपण आपल्या तूर पिकामध्ये ढगाळ वातावरणामध्ये फवारणी केले तर जबरदस्त रिझल्ट आपल्याला तूर पिकामध्ये या फवारणीचा पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल किंवा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. जास्तीत जास्त तूर उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या माहितीचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.